33 मावळ लोकसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, PRP, Rasap व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ महायुती पदाधिकारी मेळावा आकुर्ली येथील काकाजीनी वाडी येथे पार पडला.
आज आप्पांच्याबद्दल सांगायचं झालं तर या देशाच्या पंतप्रधानांचं 400 पार हा नारा दिलाय, त्याच्यामध्ये आपला हा मावळचा मावळा त्या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. कारण का आप्पांनी केलेली कामं आणि त्यांची त्या कामाची पोचपावती म्हणून पुन्हा एकदा त्यांना पक्षाने त्यांच्यावर जिम्मेदारी सोपली आणि
तुमचे लोकसभा आता जे काही इलेक्शन येणार आहे त्या इलेक्शनामध्ये साहेब तुम्हाला मी एवढंच आश्वासन देते, तुम्ही सभागृहामध्ये बघू शकता ज्या पद्धतीने पुरुष बांधव आमचे बसलेले आहेत त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आमची महिला भगिनी बसलेली आहे आणि एक अजित भगिनी म्हणून मी तुम्हाला एक आश्वासन देते, येणाऱ्या इलेक्शनमध्ये आमच्या महिला भगिनीचा खूप मोठा खारीचा वाटा असणार आहे याची मी तुम्हाला ग्वाही देते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व अजित भगिनी तुमच्यासोबत सक्षमपणे उभा आहोत. आणि मला सांगताना अभिमान वाटतो की हे जे आमचं सरकार आहे हे आमचं महिलांचं सरकार आहे, म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्व महिलांनी खांद्याला खांदा लावून आपणना कसं विजयी करायचं याचं ध्येय धोरण आखलं पाहिजे. राहिला विरोधकांचा प्रश्न, आमच्याकडे एक महिना आहे, तुमचा टप्प्यात कार्यक्रम कसा करायचा आहे ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावरती किंवा तिथे त्या ठिकाणी एक विषय घेतला, सगळीकडे हे युद्ध झालं नाही पाहिजे, कौरव पांडवाच्या मध्ये मध्यस्थी केली. पण जेव्हा श्रीकृष्णाची मध्यस्थी कौरवांनी धुडकावून लावली त्याच्यानंतर हे युद्ध अटळ झालं. त्या कुरुक्षेत्रावरती युद्ध आता होणार आहे आणि डिक्लेअर झालं. त्याच्यानंतर पुढे काय झालं, प्रत्येकाने तिकडे दुर्योधन, इकडे युधिष्ठिर, पाच पांडव कौरव त्या साईडला, आणि त्यांनी काय केलं, या ठिकाणी पांडव एकत्र बसले, चर्चा विनिमय केला, समन्वय केला, श्रीकृष्णाला त्या ठिकाणी त्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही एकत्र आलो. असं पांडवांचं धोरण समन्वयाचं राहिलं. पण अहंकार भरलेला दुर्योधन, गर्विष्ठ असलेला दुर्योधनाने स्वतःच्या मनाने सगळे निर्णय घेतले. कोणालाही तिथे भीष्माचार्याला, द्रोणाचार्याला, तिकडे कर्णाला, कोणालाही न विचारता सगळे निर्णय घेतला. आणि आपल्याला त्याचं चित्र समजलं की महाभारताच्या युद्धामध्ये प्रचंड ताकद असून भीष्मासारखे, त्या ठिकाणी द्रोणाचार्यासारखे, कर्णासारखे महायोद्धे असताना सुद्धा पूर्ण कौरवांचा तिथे नाश झाला, आलेल्या सगळ्या आलांचा त्या ठिकाणी नाश झाला. त्यामुळे समन्वय फार महत्वाचा आहे आणि तो समन्वय आम्ही सगळ्यांनी करतोय, त्यासाठीची ही बैठक आहे.
प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहाल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणानं दिसतंय ही निवडणूक पुढच्या कालावधीमध्ये कोण जिंकणार आहे. वर्तमानपत्र आडाखे बांधतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यावसायिक संस्था आहेत पैसे घेऊन काम करणाऱ्या, त्यासुद्धा त्यांचे त्यांचे आडाखे जाहीर करत असतात. पण या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आपण पदाधिकारी म्हणून ज्या ज्या परिसरात राहतो, ज्या ठिकाणी आपण काम करतो, प्रत्येक ठिकाणची चर्चा ही एकच चर्चा आहे, ती म्हणजे या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा एकदा या ठिकाणी या देशाच्या पंतप्रधानपदी आरूढ होणार आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्र सरकारकडून जे मोठ्या प्रमाणावरती फंड येऊन विकास निधी झाला आहे, विकासाच्या माध्यमातून आम्ही पुढे जातोय. यामध्ये सन्माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली पनवेल ते JNPT हा रस्ता झालेला आहे. नवीन होणारा अटल सेतू हा माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली हा राज्य सरकारने केलेला आहे. रेल्वेचं जाळं मोठ्या प्रमाणावर निर्माण करतो. मेट्रोच्या बाबतीमध्ये आज राज्य पुढं जात आहे. केंद्र सरकारची ती योजना आहे. पनवेल रेल्वे स्टेशनला एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप देण्याचं काम करतोय. पनवेल ते कर्जत रेल्वे मार्ग काम पूर्ण झालेलं आहे, पूर्णत्वाला जात आहे. पनवेल ते उरण रेल्वे मार्गाचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने केंद्र सरकारच्या अनेक योजना, पंतप्रधान आवास योजना असतील, हर घर जलच्या माध्यमातून असतील किंवा अमृत योजनेच्या माध्यमातून असेल, अमृत भारत योजनेच्या माध्यमातून रेल्वे स्टेशनचा विस्तारीकरण असेल, या योजनेला महत्त्व देण्याचं काम खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होते. आज पनवेल या ठिकाणी सर्व पक्षाचा मेळावा पदाधिकाऱ्यांचा संपन्न झालेला आहे. रामशेठ ठाकूर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आपण जर पाहिलं की पुन्हा एकदा देशाची जनता हा देश सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देण्यासाठी उत्सुक आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून मतदान हे धनुष्यबाणाला नक्कीच या मतदारसंघातील जनता करेल.